नमस्कार. आता होळीचा सण समोर येऊन राहिलेला आहे आणि या होळीच्या दिवशी आपल्याला अनेक प्रकारचे उपाय करायचे आहे, जेणेकरून आपल्या दुःखांची निवृत्ती होईल व आपल्याला वर्षभराचं सुख प्राप्त होईल. या होळीच्या दिवशी आपल्याला होळीच्या अग्नीवरती शिजवलेलं अन्न खायचं आहे. हा काय प्रकार आहे जाणून घ्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे, SHASTRAVACHAN या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं मनःपूर्वक स्वागत करतो. ज्योतिर्निबंध या ग्रंथामध्ये असं सांगितलेलं आहे, होलिकांगार पक्वन्नम यो भक्षयति तद्दिने यावत् संवत्सरं पूर्णं क्लेशभांग भवेद्धि सहा. जो कोणी होळीच्या अंगारावरतीच म्हणजे होळीच्या अग्नीवरती जर अन्न शिजवत असेल आणि ते शिजवलेलं अन्न जर तो घरी खात असेल तर त्याला यावत संवत्सरम संपूर्ण वर्षपर्यंत दुःखाची प्राप्ती होत नाही. आता हे होळीवरती शिजवलेलं अन्न कसं खायचं, तर अर्थातच आपल्या घरी जर होळी आपण त्या ठिकाणी प्रज्वलित केलेली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही अन्न शिजवू शकता किंवा होळीमधलं काही अंगार आणून आपण त्यावरती सुद्धा ते अन्न शिजवू शकतो. अन्न किंवा भात जरी आपण शिजवला अथवा पाणी गरम करून ते जर आपण पिलो किंवा काही ज्या पद्धतीने आपण करू शकतो ते जर अन्न आपण भक्षण केलं तर धर्मशास्त्रानुसार आपल्याला वर्षभरामध्ये दुःखाची प्राप्ती होत नाही, क्लेशांचा निरास होतो असं या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काही आर्थिक अडचण जर प्राप्त होत असेल आणि लक्ष्मीची प्राप्ती व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर या होळीच्या दिवशी आपल्याला एक सुंदर उपाय करायचा आहे. तो असा की 21 गोमती चक्र घरी आणायचे आणि ते होळीच्या दिवशी हातामध्ये घेऊन आपल्याला होळीला एक प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा केल्याच्या नंतर ते सर्व गोमती चक्र आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन एक एक करून त्या शिवपिंडीवरती वाहायचे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच प्रतिपदेला जाऊन ती सर्व गोमती चक्र उचलून आणायची आणि आपल्या घराच्या तिजोरीमध्ये किंवा ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी जर आपण ते सर्व गोमती चक्र एखाद्या वस्त्रामध्ये बांधून ठेवले तर धनाची प्राप्ती वाढत असते. याच होळीच्या रात्री म्हणजे ज्या दिवशी आपण होळी प्रज्वलित करतो, होळीचं दहन करतो, त्याच दिवशी आपल्या घराच्या उत्तर दिशेला जर एक तुपाचा दिवा संपूर्ण रात्रभर जर आपण तेवत ठेवला तर त्या कारणाने सुद्धा आपल्याला अनेक प्रकारच्या धनाची प्राप्ती होत असते. या पद्धतीने जर आपण होळी साजरी केली तर आपल्याला निश्चित हे संपूर्ण वर्ष सुखमय जाऊ शकतं. होळीचं पूजन करीत असताना आपल्याला नैवेद्य, गंधफूल जे काही अर्पण करायचं असेल ते सर्व होलिकायै नमः या मंत्राने आपल्याला करायचं आहे. होलिकायै नमः, या मंत्राने आपण नैवेद्यांत त्या होळीची पूजा करू शकतो आणि होळीला पाणी घालत घालत प्रदक्षिणा करू शकतो. या पद्धतीने पूजा करून नैवेद्यादी सर्व समर्पण करून जर आपण केलं तर आपल्याला संपूर्ण वर्ष हे सुखाचं जाईल. जय श्रीराम.